मी अनेक वर्ष पवार साहेबांच्या हाताखाली काम केलं आणि त्यानंतर 8 ते 10 वर्षांनी मला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली. मात्र आता काही जणांना काल काम करायला लागले असून त्यांना लगेच आमदारकीची स्वप्न पडायला लागली, असे म्हणत अजित पवारांनी नाव न घेता युगेंद्र पवार यांच्यावर निशाणा साधला. यावेळी एका कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार हे अजितदादांना english बोलता येत नाही असा प्रचार करत असल्याचे सांगितले. यावर भाष्य करताना, मला जरी english येत नसलं तरी मी राज्याचा उपमुख्यमंत्री आणि arthmantri राहिलोय. मी 6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर केलाय. यामुळे त्याला 6.5 लाख कोटींवर किती शून्य असतात हे तरी माहीत आहे का, असा उपरोधिक टोला अजित पवारांनी युगेंद्र पवारांना लगावला.
मग 91ला 89ला तुम्ही मागणी केली होती, आता हिरेमठ काका हयात नाहीयेत, परंतु त्यावेळेस अनेकांनी मागणी केली होती, विजयराव कोलते बिलते सगळ्यांनी, की अजित पवारला तुम्ही खासदारकीचं तिकीट द्या. साहेबांनी सांगितलं मी मुख्यमंत्री, अजितला तिकीट मिळणार नाही, मी तिकीट शंकरराव भाऊंना देणार. सगळ्यांनी मिळून आपण भाऊंचं काम इमाने इतबारे केलं, इमाने इतबारे केलं. पण दुर्दैवाने ती 89ची निवडणूक 3च वर्ष टिकली. 89, 90 आणि 91. 91ला सरकार पडलं तिथलं, त्याच्यावर निवडणूक 91ला लागली. पुन्हा माझं काम चालू होतं, तुम्ही पुन्हा आग्रह केला की साहेब मागं तुमचं ऐकलं, आता पिंपरी चिंचवड म्हणताय, दौंड म्हणताय, इंदापूर म्हणताय, शिरूर म्हणताय, पुरंदर म्हणताय, बारामती म्हणताय, आता तरी त्याला द्या. त्यांनी जरा 7-8-10 वर्ष आता काम केलेलं आहे. मग साहेबांनी मला उमेदवारी दिली, तुम्ही निवडून दिलं. आता तर काही लोक काम नाही काम करायला लागले की लगे आमदारकीलाच त्यांना स्वप्न पडायला लागले. आणि हा नाही नाही त्याला जाऊ द्या तो.
उमेदवाराला english बोलता येत नाही, ह्यालाच मराठी नीट बोलता येणार, ते english.
ऐका, मला english बोलता येऊ किंवा न येऊ, मी आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प 6.5 लाख कोटीचा मी सांभाळतोय. 6.5 लाख कोटी याच्यामध्ये त्याला म्हणून टिंब काढून दाखव 6.5 लाख. एक मिनिट, तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना हे उभं करण्याचं काम झालं. आणि आता काही जण, आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची 3 पद आहेत, दोन उपमुख्यमंत्री पद आणि एक मुख्यमंत्री पद. महायुतीचं सरकार आल्यानंतर त्याच्यातलं एक तरी पद मिळेल का नाही? मिळेल ना? त्यामध्ये जर ऐका ना, ते उगीच ती स्वप्न नको बघायला. त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निरा करा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची.